ताजे मटारचे दाणे घालून कोणताही पदार्थ केला की स्पेशलच होतो. मग हिरव्या मटारची उसळ असू देत की हिरवे मटार घालून केलेली साधी खिचडी सुद्धा. आपल्याला जरी वर्षभर मटार लागत असले तरी ताजे मटार फक्त हिवाळ्यातच मिळतात. एरवी मटारची गरज ही frozen मटारवर भागवावी लागते. मात्र असे frozen मटार खाणं आरोग्यासाठी योग्य आहे का, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. वास्तविक कोणतीही भाजी अथवा फळं ही त्या त्या सीझनमध्ये खावीत असा सल्ला दिला जातो. मटारचा सीझन हिवाळ्यात असल्यामुळे या काळात मटार मोठ्या प्रमाणावर उपलब्ध असतात. या काळात मिळणारे ताजे मटार अनेक लोक डीप फ्रीज करून ते साठवून ठेवतात. कधीतरी असे frozen मटार स्वयंपाकासाठी वापरण्यास काहीच हरकत नाही. मात्र तुम्ही दररोज असे मटार खाल्ले तर ते आरोग्यासाठी मुळीच योग्य नाहीये, कारण साठवून ठेवण्यासाठी मटारवर प्रक्रिया केली जाते. शिवाय त्यातील पोषक मूल्यही कालांतराने कमी होत जातात, ज्यामुळे मटार खाण्याचे फायदेच तुम्हाला मिळू शकत नाही. असे मटार चवीला वेगळे लागतातच, शिवाय पदार्थाची चवही बदलते. त्यामुळे जर तुम्हाला मटार खायचे असतील तर ते महाग असले तरी ताजेच खावेत, कारण ते frozen मटारपेक्षा आरोग्यासाठी नक्कीच चांगले असतात. मटारमुळे शरीराला पुरेसं प्रोटीन मिळतं, कोलेस्ट्रॉलही कंट्रोलमध्ये राहतं. यात भरपूर प्रमाणात फायबर असल्यामुळे पचन संस्थेवरही चांगला परिणाम होतो. त्यामुळे मटार खायचे असतील तर फ्रेशच खा, frozen मटार खाणं टाळा.